चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांनी असणारं मी सगळ्यात स्ट्रॉंग नेता आहे आणि अत्यंत कुशलीने नॅशनल इंटिग्रेशन आणि देशाची सुरक्षिता ही पूर्णपणे मी करू शकतो अशा रीतीने त्यांनी वक्तव्य त्यावेळेस केलं आहे परंतु त्यांच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आज त्यांच्या फॉरेन पॉलिसीचा आढावा घेतला परदेशी धोरणाचा आढावा घेतला तर आपल्याला लक्षात येतं आहे की त्यांनी सामान्य माणसाचं धोरणात्मक फॉरेन पॉलिसी केलेली नाही तर त्यांनी ज्याला इलियट रूम फॉरेन पॉलिसी म्हणतात अशा पद्धतीने त्यांनी स्वतःला असणारं त्या ठिकाणी केलेलं आहे लेटेस्ट प्रश्न जो आहे त्याच्यामधला चा <coughs> चायनाच्या असणाऱ्या सगळ्यात मोठ्या ॲक्टिव्हिटीज हे शाकगाम व्हॅलीजमध्ये की जे पाक ऑक्युपाइड एरिया आहे अशा ठिकाणी त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आजच आपण असणार राजनाथ सिंग डिफेन्स मिनिस्टर है कि कि है है। आहे यांचं स्टेटमेंट आपण ऐकलेलं आहे की त्यांनी असणारं म्हटलं की त्या ठिकाणची लोक ही भारतामध्ये यायला तयार आहेत असं स्टेटमेंट केलेलं आहे हे प्रचंड मोठं असणारा फसव स्टेटमेंट आहे सियाचीनच्या लागून असणारा हा जो सागगामचा जो एरिया आहे त्या एरियामधनं फार मोठ्या प्रमाणात भारताच्या विरोधातल्या ॲक्टिव्हिटीज सुरुवात झालेल्या आहेत आणि त्या लोकांसमोर येऊ नयेत म्हणून आज असणारं खोटं विधान डिफेन्स मिनिस्टरनी केलंय अशी असणारी परिस्थिती आहे भारताचा जो दबदबा होता एकंदरीत फॉरेन पॉलिसीच्या निमित्ताने किंवा पर परदेशाच्या पर, पर संदर्भातला तो आपल्याला आत्ता असणारा दिसतोय की नेपाळसारखं राज्य हे सुद्धा आता भारतातला चॅलेंज करायला लागलेलं ला, अशी असणारी परिस्थिती आहे नेपाळची नवीन शंभर रुपयाची जी नोट आलेली आहे त्या शंभर रुपयाच्या नोटमध्ये उत्तराखंडमधला पितोरगा डिस्ट्रिक्ट जो आहे त्या पितोरगा डिस्ट्रिक्टमधला तीन टेरिटरीज त्यांनी आपल्या म्हणून त्या ठिकाणी दाखवलेल्या आहेत लिपु लेक म्हणून असणारा पहिला भाग कालापानी म्हणून असणारा दुसरा भाग आणि लिंपी यादूर म्हणून असणारा हा तिसरा भाग जो आत्तापर्यंत उत्तराखंडच्या पिथोरगड डिस्ट्रिक्टचा भाग म्हणून भारताकडे होता तो आता नेपाळने त्यांच्या नोटावरती त्या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि चौकशी केली असताना असं दिसते त्या ठिकाणी की सध्याचे नेपाळचे जे, जे प्राईम मिनिस्टर आहेत त्यांनी कॅबिनेट डिसिजन घेऊन हे तीन भाग आपल्या नोटांवरती छापायचं असं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे ही एक परिस्थिती आहे दुसरा भाग त्याच्यामधला आहे की मध्यंतरी मालदीवीसारख्या राज्यांबरोबर पर्सनल ट्विट झाल्यामुळे यांनी टुरिझम इंडस्ट्री तिथली पूर्णपणे बंद केली मदत जी आहे ती असताना बंद केली आमच्या माहितीप्रमाणे सातशे आर्मी ऑफिसर्स हे मालदिवीजमध्ये होते तिथे असणारा सुद्धा त्या ठिकाणी होते आणि काही ॲम्युनेशनसुद्धा होतं अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून चाच्यांना जे सी चाचे जे आहेत त्यांच्या विरोधात आपण असणारं कारवाई करू शकतो अशी परिस्थिती त्या ठिकाणची होती पण मालदीवच्या विरोधातली भूमिका भारताने घेतल्यानंतर तिथले आमच्या माहितीप्रमाणे कमीत कमी अडीचशे आर्मी ऑफिसर्स परत पाठवलेले आहेत उरलेल्यांना घेऊन जा म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे या ठिकाणी सरकारकडून आम्ही असणारं स्टेटमेंट त्या ठिकाणी अपेक्षा करत आहोत की मालदिवीज हे असणारं भारताच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं बेट असं त्या ठिकाणचं आहे मालदिवीसच्या बाजूला असणारं दियोग्रासा नावाचा असणारा बेट होतं की जे आपण इंग्लंडला दिलं इंग्लंडनी ते असणारं यू एसला दिलं आणि यू एसच्या माध्यमातून आपण ते वापरतो अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा ह्या दिग्रासा बेस जो आहे त्याच्यावरती काय परिणाम होणार याचा असणारा खुलासा सरकारने केला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे त्या ठिकाणी आणि उद्याची सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून मालदिवीसमधले सगळे आर्मी ऑफिसर्स आणि एअरक्राफ्ट परत आल्यानंतर तुम्ही सी चाचांकडून भारताला वाचवणार कसं हा त्याच्यातला एक भाग आपण त्या ठिकाणी बघतो आहे दुसरं ह्या सरकारचं जे फेल्युअर आहे अफगाणिस्तान हे तालिबान हे ॲडमिनिस्ट्रेड करतात आहेत बांगलादेशबरोबरचे आपले असणारे संबंध पुन्हा बिघडा लागलेत अशी परिस्थिती आहे श्रीलंका आणि पाकिस्तान पाकिस्तान तर अगोदरच चायनाच्या ताब्यामध्ये गेले अशी परिस्थिती आहे श्रीलंका ही चायनाच्या ताब्यात जाण्याच्या वाटेवरती आहे असं आपल्याला एकंदरीत त्या ठिकाणी आहे भूतान हा एकच प्रदेश असा आहे की जो आपल्याबरोबर आत्ता तरी राहिलेला त्या ठिकाणी दिसतो आहे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये श्रीलंका असेल किंवा बांगलादेश असेल याच्याबरोबरचे आपले संबंध अत्यंत चांगले होते नेपालबरोबरही आपले संबंध त्या चांगले होते परंतु आता आपले संबंध ह्या सगळ्यांशी बिघडले तशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे भारत नेबर्स जर आपण बघितलं शेजारी आपण असताना बघितलं तर शेजारी सगळेच आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि आयसोलेट झालेलं आहोत अशी असणारी परिस्थिती आहे हे आयसोलेशन जे आहे हे आयसोलेशन जर, जर युनायटेड स्टेटचे प्रेसिडेंट जो बायडन आहे ह्यांचा शब्द जर वायप वा वापरला तर झेनोफोबिया यांनी ह्या सरकारला त्या ठिकाणी म्हटलेलं आहे म्हणजे रिलिजियस गव्हर्मेंट आणि रिलिजियस गव्हर्मेंटचं फॅनॅटिझम हा जो त्याच्यातला भाग आहे की ज्याला झेनोफोबिया म्हणतात तो असल्यामुळे भारत हळूहळू आयसोलेट होत चालला आहे अशी असणारी परिस्थिती आहे दुसरा भाग त्याच्यामध्ये जे मोठे राष्ट्र आहेत ऑस्ट्रेलियासारखा असेल यू एस सारखा असेल किंवा इंग्लंडसारखे राज्य असतील किंवा जर्मनी असेल फ्रान्स असेल हे सगळे आता आपल्याबरोबर जे जिवाळ्याने वागत होते त्यांनी आता डिस्टन्स ठेवायला सुरुवात केलेली आहे आणि डिस्टन्स एकाच कारणामुळे त्या ठिकाणी काढण्यात आलेली आहे ती म्हणजे त्यांना असं वाटतंय की आपली भूमी आपलं सॉईल हे इथलं इंटेलिजन्स डिपार्टमेंट वापरते का आणि जे असणारं काही जणांना त्यांच्या नागरिकांना गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत भारताच्या विरोधात भूमिका घेत होते याच्याबद्दल दुमत नाही पण त्यांना असणारं गोळ्या घालण्यात आल्या त्याच्यामध्ये या, या सरकारचा हात आहे का याच्याबद्दलची असणारी शंका त्या ठिकाणी यायला लागली आहे आणि म्हणून हे सगळे गवर्मेंट्स या ठिकाणी डिस्टन्स ठेवतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आहे याचा लेटेस्ट परिणाम आपण असणारा या ठिकाणी बघितला तर या सरकारला जे एन आर आयज आहेत की नॉन रेसिडेंट इंडियन्स जे आहेत हे जे मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत होते तो आज पाठिंबा त्या ठिकाणी नाही अशी असणारी परिस्थिती आहे दुसऱ्या बाजूस आपण असणारा आत्ता जे तेल आहे हे फक्त रशियाकडूनच आपण असणारं त्या ठिकाणी विकत घेतो आहे दुर्दैवाने मी असं म्हणेन की पॅलेस्टाईन आणि इस्रायलच्या संदर्भातलं जी न्यूट्रलिटी आपली असणारी भूमिका होती ती न्यूट्रलिटीची भूमिका नरेंद्र मोदी आणि आर एस एस या दोघांनी कॉम्प्रोमाइज केली आणि कॉम्प्रोमाइज केल्यामुळे जे ईस्ट आहेत या मिडलईस्टचे नेशन्स हे सुद्धा आता एक अंतर ठेवून त्या ठिकाणी वागायला लागलेत अशी परिस्थिती आहे कुवेटमध्ये आणि दुबईमध्ये भारतीयांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे तिथे आता हळूहळू ही भूमिका घ्यायला लागलेली आहेत की एका राष्ट्राचे किती लोक आपल्याकडे असावेत याच्या संदर्भातला कायदा करावा अशी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे मी असं म्हणेन की दुबई अँड कुवेट या दोन्ही राज्यांमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिक त्या ठिकाणी कामकाज करतात आणि हे सरकार दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा कंटिन्यू झालं तर आम्हाला भीती आहे किती रा राज्य जे आहेत ते मायग्रेट पॉप्युलेशन कंट्रोल करण्याच्या नावाखाली स्वतःच्या राज्यांमध्ये देशांमध्ये असा कायदा त्या ठिकाणी करतील आणि एका राज एका देशाचे किती लोक आपल्या देशामध्ये असले पाहिजेत याचा रेशिओ जर त्यांनी ले डाऊन केला तर तो, तो रेशिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिकांना त्या ठिकाणी बसणार आहे आणि म्हणून या संदर्भातला असणारं मिडल क्लास जो आहे त्या मिडल क्लासनी मला वाटतं याच्यावरती विचार केला पाहिजे आणि विचार करून असणारं पुन्हा हे सरकार कंटिन्यू करावं का हा मला वाटतं उत्तर त्यांना या मद ह्या इलेक्शनमध्ये द्यावं लागेल नाही तर आम्ही असणारं जे पाहतो आहोत ते म्हणजे भारताचं आयसोलेशन इंटरनॅशनली व्हायला लागले अशी परिस्थिती आहे आपण आता विचारा अजून सुरू आहे त्याच्यावर राज्यातले काही नेते अजित पवार असतील ते म्हणतात की मोदींनी मध्यस्थी करून हा सगळा ज्यांना कळत नाही त्यांनी बोलू नये असं माझं स्वतःच म्हणणं आहे तुम्ही म्हणताय पण पूर्वी कुवेत आणि कतार यांच्याकडून भारताचा एक करार झालेला आहे भारती की भारतीय चलन तिथे चालत नाही किंवा त्यात व्यापार होत नाही डॉलरमध्ये द्यावं लागतं पण त्यांनी एक करार केलेला आहे की ज्यामुळे भारतीय चलन भारती ते स्वीकारायला लागलेलं आहे जसं तुम्ही रशियाचं म्हटलं रशिया पण भारतीय रुपयात पैसे घेतो त्यामुळे आपण त्यांच्याकडनं तेल घेतो मान्य आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला असणारा आत्ता त्याच्यामधला असणारा नवीन का नवीन करारनामा झाला हे तुम्हाला सर माहीत नाही मला वाटतं रशियाने आत्ता असणारं जे मागितलेलं आहे ते रुबलमध्ये मा मागितलेलं आहे आणि त्याच्यामुळे असणारं आपण रुबल बाय करतो आणि त्यामध्ये देतो ऐवजी आता रुबल आलेलं आहे अशी परिस्थिती आहे इंडियन करन्सीचा करारनामा झाला हे आपण म्हणत आहे पण अजून तो अंमलात आलेला नाही ही ही वस्तुस्थिती आहे मोदी स्वतः गेले होते दुबई युए आणि कतारला त्यावेळेस त्यांनी हे करार केलेली की हे तिन्ही राष्ट्र भारतीय रुपयातील वाटतात माझं म्हणणं आहे उद्याचा असणारं त्यांनी जर किती भारतीय किंवा की बा म्हणण्यापेक्षा आपल्या राष्ट्रामध्ये इतर राष्ट्राचे किती लोक असावेत असा जर नियम केला तर त्याचा फटका कोणाला बसणार आहे तर तो, तो भारतीयांना फार मोठ्या प्रमाणात बसल्या जातो इंडियन हे पहिल्यांदा जगभर एक्सेप्ट होणारी कम्युनिटी होती मग ती युरोपमध्ये गेली तरी ती एक्सेप्ट केल्या जात होती अमेरिकन कॉन्टिनेंटमध्ये गेले तरी त्यांना असणारं एक्सेप्ट केलं जात होतं ते मिडल ईस्टमध्ये गेले तरी त्यांना असणारं एक्सेप्टेबल केलं जात होतं आजही एक्सेप्टेबिलिटी आहे नाही असं नाही पण या सरकारची जी पॉलिसी आहे भारतीय जनता पक्षाची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीमुळे इतर राष्ट्रांना आपलं धोरण बदलावं लागतं आहे अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे भारतीयांची एक्सेप्टेबिलिटी नाही असं नाही पण ह्या सरकारचं जे धोरण आहे झेनोफोबिया हा जो शब्द वापरण्यात आलेला आहे त्या झेनोफोबियाच्यामुळे लोकं आता म्हणतात आहेत की हे सरकार जर फॅनेटिक असेल आणि त्यांनी तिथल्या असणारा फॅनेटिझम आमच्या राज्यामध्ये वाढवला आमच्या देशामध्ये वाढवला तर तो आम्हाला असणारा खपणार नाही आणि म्हणून त्याचा उपाय ते, ते करतात आहेत का करता की पॉप्युलेशन रेशिओ आपल्या पॉप्युलेशनची इतर देशां इतर देशांचा पॉप्युलेशन रेशो काय असावा असा ते करारनामा त्या ठिकाणी का असा तो कायदा त्यांच्या असणाऱ्या लेजिस्लेटिव्ह बॉडीजमध्ये मंजूर करतात आहेत असे एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्र एक राष्ट्र एक प्रतिनिधी मग तो प्रेसिडेंट असेल किंवा प्राईम मिनिस्टर असेल तर त्याला स्वीकारावं हो लागतं माझ्या ह्या दोन्ही मुख्यमंत्र्यांना असणारा सवाल आहे की अमेरिकेने नरेंद्र मोदी प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी नाही नुसतं नरेंद्र मोदी यांना यूएस एस बॅन केलेला आहे तो बॅन उठला आहे का याचं उत्तर त्यांनी द्यावं प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी हा त्यांना स्वीकारावाच लागतो कारण का तो ह्या देशाचा प्रतिनिधी आहे रिप्रेझेंटेटिव्ह आहे इलेक्टेड आहे पण इंडिव्हिज्युअल नरेंद्र मोदी याच्या संदर्भातला जो बॅन दिलेला आहे तो उठलाय का याचा खुलासा या मुख्यमंत्र्यांनी करावा या मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिल्यानंतर मी उत्तर देईन हा हा सगळा पब्लिटी पब्लिसिटी स्टंट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय ते जर असत तर आज नेपाळ सारखं राष्ट्र मी तीन भाग आपल्याला दाखवले की त्यांच्या नोटावरती त्यांनी छापलेत आणि भारतीयांचे आहेत म्हणजे ते नेपाळचं आहे असं त्या ठिकाणी म्हणतात आता हे का आलं तर सियाचितमधली असणारी जी अवस्था आहे किंवा लडाखमधली असणारी जी अवस्था आहे त्याला असणारा भारतीय पंतप्रधान हा तोंडच देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून नेपाळसारखं राज्यसुद्धा आता भारताला चॅलेंज करायला लागले अशी परिस्थिती आहे आणि आजही आपण बघत असाल की ह्या नोटा पब्लिश होऊन पंधरा दिवस झाले तरी फॉरेन मिनिस्टरचं आणि फॉरेन रिप्रेझेंटेटिव्हचं कुठलंही स्टेटमेंट आलेलं नाही करकरे आ...

लेक्चर मध्ये मोदी गेट असा उल्लेख केला होता इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा हा देशातला सगळ्यात मोठा घोटाळा असं त्यांनी आरोप केला होता आणि दुसरीकडे त्यांच्याच पत्नी निर्मला सीतारामन या म्हणत आहेत की देशातला सर्वाधिक विकासाचा जो दर आहे तो पंतप्रधान मोदीच्या काळात आहे त्याबद्दल तुम्ही त्याकडे कसं बघता मी असं म्हणतोय की निर्मला सीतारामन हे असणारा मोदीचा व्हॉईस आहे आणि आ, परकला प्रभाकरण ही जी आहेत हे भारतीयांचं वॉइस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी असणारं त्या इलेक्ट्रॉनल बॉन्डला इंटरनॅशनल फ्रॉड हा शब्द त्यांनी वापरलेला आहे आणि त्यांनी वापरलेला शब्द हा सुप्रीम कोर्टाने सुद्धा कन्फर्म केलं आणि सांगितलं की दीज आर ऑल इलिगल बॉन्ड्स दो दो मी तुलनात्मक बोलत नाही पण मी असं एवढंच म्हणणार आहे की जे काही मणिपूरमध्ये घडलं दुर्दैवाने भारतीय त्याच्यावरती फार मोठा विचार करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुर्दैव दुसरं आहे की भारतीय इंटेलेक्च्युअल जे बाबासाहेब म्हणाले होते की ऑनेस्ट नाही आहेत ॲनालिसिस करण्यामध्ये ते पुन्हा असणारा बाहेर आलं असं मी त्या ठिकाणी मानतो आहे याचं कारण नॉर्थ ईस्ट जे आहे या नॉर्थ ईस्टमध्ये आपण असणारा आपल्या बाजूची जी नदी आहे तिला आपण ब्रह्मपुत्र असं म्हणतो परंतु त्याच इथे एक आहे वॉट इज नोन ॲज ग्रेट बेंड असं असणारा आहे त्या ग्रेट ब्रेंडच्या या बाजूला ब्रह्मपुत्र आहे आणि ग्रेट ब्रेंडच्या त्या बाजूला त्याच नदीचं नाव आहे याकिंग चायना फार मोठ्या प्रमाणात यांकिंग ह्या ह्या नदीवरती माझ्या माहितीप्रमाणे मी मी ज्यावेळेस पुस्तिका लिहिली या ह्याच्यावरती त्यावेळेस पाच धरणं बांधत होते आत्ता माझ्या माहितीप्रमाणे ते आठ धरणं त्या ठिकाणी बांधतात आहेत आणि यांकिंगचं पाणी ग्रेट बेंड म्हणणं जे ब्रह्मपुत्राकडे येतं ते त्यांचा थांबवण्याचा मार्ग आहे तिला ड्राय करायचं आणि ड्राय करून सगळं असणारं पाणी टिबेटचं असणारं पाणी हे चायनाच्या उर्वरित भागामध्ये घेऊन जायचं म्हणजे उजागर म्हणून असणारा अफगाण पाकिस्तानच्या बॉर्डरमधला जो भाग आहे तिथे असताना तो घेऊन जायचं आणि चायनीज पॉप्युलेशन जे आहे हे पुन्हा रिडिस्ट्रीब्युशन करायचा हा चायनाचा असणारा प्लॅन आहे चायनाचा प्लॅन चायनाकडे मी असताना म्हणतो परंतु उद्या ब्रह्मपुत्रा ही जर ड्राय झाली आणि ब्रह्मपुत्राला पाणी मिळालं नाही तर हे जे सेवन सिस्टर्स आपण असताना म्हणतो आहे आणि वन ब्रदर हे तुमच्याबरोबर का राहतील इथे पूर्णपणे दहा वर्षामध्ये मोदी हा पूर्णपणे फेल्युअर आहे माझा आपल्या सगळ्यांना असणारा विनंती राहणार आहे की ह्या फेल्युअरचं कारण की आपल्याला असणारा नरेंद्र मोदी एवढंच फक्त स दाखवतात आहेत की मी ॲप बॅन केलेत म्हणून ॲप बॅन करणं काही सोपं नाही आहे पण त्याच्यातल्या ज्या कंपन्यास ऑपरेट करणाऱ्या आहेत त्या कंपन्यांना तुम्ही बॅन केलं आहे का तर ती ताकद या भारतीय जनता पक्षाकडे बॅन करण्याची नाही आणि ती नाही याचं कारण असं आहे की मध्यंतरी एक बातमी येऊन गेली होती की अनेक चायनीज कंपनीने या इलेक्ट्रोलेट बॉन्ड्स विकत घेतलेले आहेत आणि बी जे पीच्या ट्रेजरीमध्ये टाकलेले आहेत त्याच्यामुळे हा जो इलेक्ट्रोरेट कायद्यामधला बदल करण्यात आला होता की फॉरेन कंपनीजच्या डोनेशन घेणं पॉलिटिकल पार्टीजला त्याला आता असताना पुन्हा मला वाटतं विचा, विचार रिविचार करण्याची असणारी वेळ आली असं मी त्या ठिकाणी मानतोय या सरकारकडे आर्थिक काणात नाहीच पण त्याच्यामध्ये पॉलिटिकल विलसुद्धा नाही की टेरिटोरियल इंटिग्रेशन मेंटेन करण्याचं चायनाबरोबरच्या मध्यंतरी गालवान प्रकरणामध्ये आपण असणारा बराच मोठा भाग हा चायनाला हारलो आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की चायनाला टेकओवर करणारी जी पर, जी ज्या भाषेमध्ये आपल्याला सर बोलता आलं पाहिजे ती भाषा इथली नाही असं मी त्या ठिकाणी मानतो आहे हे जे रिटायर्ड कर्नल्स uh, मेजर जनरल्स जे आहेत त्यांना माझं असणारं विनंती आहे की मोदी प्रेमातून बाहेर पडा धार्मिक प्रेमातून बाहेर पडा जे आयुष्यभर आपण असणारा बॉर्डर सिक्युरिटी आणि बॉर्डरची हिफाजत जी केलेली आहे ती आता धोक्यामध्ये कशी आलेली आहे ते ती मांडायला त्यांनी सुरुवात करावं अशी माझी त्यांना असं विनंती आहे साहेब मोदींनी आता एक वक्तव्य केलेलं आहे की के के उद्धव ठाकरेंबद्दल वैयक्तिक वय नाही हा मी ह्याच्यावरती मुंबईत बोलेन आता काही बोलत नाही आहे इट्स अ पॉलिटिकल इश्यू तो, तो मुंबईत बोलेन आज मला वाटतं हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे त्यामध्ये की गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी पूर्णपणे फॉरेन पॉलिसीवरती फेल्युअर झालेला आहे उलट एन आर आय जे आहेत त्यांनी पहिल्यांदा नरेंद्र मोदी ज्या ज्या ठिकाणी गेले त्यांचं असणारं स्वागत केलं फार मोठ्या प्रमाणात स्वागत केलं परंतु आता त्याच देशानं असं वाटतं आहे की ही पॉप्युलेशन जी भारतीयांची पॉप्युलेशन त्यांच्या देशामध्ये आहे आणि त्यांचे नागरिक म्हणून असताना आलेले आहेत यांना पोलिटिकली आता मॅन्युप्युलेट केल्या जाणार आहे का याची असणारी भीती आहे आणि म्हणून यू एस प्रेसिडेंटने जो शब्द वापरला झेनोफोबिया हा जो शब्द वापरला तो त्याच इंटेन्शननी वापरला अशी अस अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे हे सरकार जेवढ्या लवकरात लवकर मतदार घालवेल तेवढं मी असं म्हणेन की तो भारतालाही वाचवेल आणि भारतीय नागरिक जो इतर देशामध्ये जो आहे त्याच्याबद्दलचा जो हळूहळू गैरविश्वास वाढायला लागलेला आहे त्याला कुठेतरी अरेस्ट होईल असं मी मानतो आहे त्याच्यामधलं काय मा माझ्या माहितीप्रमाणे असणारं सर मा जे काही चायनीज वस्तू आणल्या जात आहेत त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात समाजाब प्र, कुठल्याही समाजाला मी दोष देत नाही पण ते व्यापारी त्या समाजाचे असल्यामुळे एक सिंधी आहे मारवाडी आहे गुजराती आहे अशी तीन जणं जे आहेत हे फार मोठ्या प्रमाणात असणारं डे टू डे यूज वस्तू ज्या आहेत याचं चायनामधून असणारा आणतात आणि त्याच्यामुळे हा आ, व्यापार जो आहे तो आपल्याला अनबॅलन्स त्या ठिकाणी असणारा दिसतोय ज्यावेळेस असणाऱ्या तुमच्या वरती चायना येऊन उभा राहिलेला आहे अशा वेळेस मी माझा आरोपच आहे या ठिकाणी की गवर्मेंट ज्यावेळेस बॅन करत नाही अशा चायनाबरोबरच्या ट्रेडबरो ट्रेडला तिथे भारतीयांचाच पैसा चायना वापरून भारतीयांच्याच विरोधात वापरते अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस वॉर लाईक सिट्युएशन असते अशा वॉर लाईक सिट्युएशनमध्ये तुम्हाला बॅन करणं हे गरजेचं आहे पण दुर्दैवाने भारतीय जनता पक्षाचा सिंधी हा मतदार आहे गुजराती हा मतदार आहे मारवाडी समाज हा असणारा मतदार आहे त्याला दुखवायचं नाही म्हणून असणारं त्यांनी बॅन बॅन करत नाही अशी परिस्थिती आहे सर तुम्ही बारामतीला पाठिंबा दिलेला लोकसभेमध्ये काय परिस्थिती आहे

Uh, कोणावरती प्रेम करायचं आणि कोणावरती प्रेम करायचं असं असं नाही आहे सगळे डिसिजन्स हे पॉलिटिकल डिसिजन्स असतात त्याच्यामुळे प्रेमातून डिसिजन कोणी कोणावरती राज राजकारणामध्ये कोण कोणावरती प्रेमाने डिसिजन घेत नसतात थँक्यू ते मला वाटतं उरलेले प्रश्न जे आहेत ते पुढच्या वेळेस मी घेतो थँक्यू एव्हरीबडी